श्री विष्णू आणि भगवान शंकराच्या अद्वैताची साक्ष देणारा सोहळा म्हणून ज्या सोहळ्याकडे पाहिले जाते तो हरिहर भेट सोहळा मंगळवारी कपालेश्वर मंदिरात भक्तिमय वातावरणात पार पडला. पारंपरिक वाद्यांचा गजर आणि वेदमंत्रोच्चारात रंगलेल्या या सोहळ्यात शेकडो भाविक सहभागी झाले होते. या सोहळ्यासाठी देवाला अर्ध्या बाजूला शंकर तर दुसऱ्या बाजूला विष्णू समान साज शृंगार करण्यात आला होता. हे नयन मनोहर रूप पाहून भाविकांचे डोळे दिपले होते. त्यानंतर कपालेश्वर मंदिर, रामकुंड परिसर, देवमामलेदार मंदिर, एकमुखी दत्त आणि सुंदर नारायण मंदिरापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीनंतर विधिवत पूजा करून हरिहर भेट घडवण्यात आली. यावेळी मंदिराचे सर्व विश्वस्त, पदाधिकारी आणि भाविक उपस्थित होते. दरम्यान बुधवारी कार्तिक पौर्णिमा असल्यानं कपालेश्वर मंदिरात अर्धनारी नटेश्वराचा देखावा सादर करण्यात आला होता. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मोरे, पंचवटी.